हाय, हॅलो सर्वांना, welcome back to my channel. आज मी पहिल्यांदा माझा फर्स्ट मोठा vlog अपलोड करते. बाय the way, हा vlog सुरू करण्याच्या आधी ना मला एक न्यूज तुम्हाला शेअर करायची. Thanks for 1K subscriber. आपले फायनली 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि थोड्याच दिवसात माझं चॅनल पण मॉनिटाईज होणार आहे. सो चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर माझी यूट्यूबची पूर्ण प्रोसेस, जर्नी किंवा मला किती दिवस लागले इथपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी किती दिवस लागले ना, यावरती मी डिटेल व्हिडिओ करणार आहे. Okay, let's start. मी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी माझं पूर्ण इंट्रोडक्शन देणार आहे, प्लस तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत ना, मी त्याचा आन्सरसुद्धा माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल, माझं नाव आहे रुपाली. आम्ही राहायला नगरमध्ये आहोत. त्याच्यानंतर मी तुमचे आता क्वेश्चन सांगते किंवा पहिल्यांदा माझ्या चॅनलचं इंट्रोडक्शन देते. माझ्या चॅनलचं नाव आहे मेकअप विथ रुपाली. आता मी हा चॅनल का स्टार्ट केला आहे किंवा कशासाठी स्टार्ट केला आहे, तर हा चॅनल मला होम रेमेडीज दाखवायच्या होत्या, खूप सारे हेअर केअर दाखवायचं होतं, स्किन केअर पण दाखवायचं होतं, माझं डेली रुटीन पण दाखवायचं होतं. ह्या सगळ्या गोष्टीसाठीच ना मी हा चॅनल सुरू केलेला आहे. Okay, let's start your questions. तर मला आहे ना खूप सारे क्वेश्चन्स आलेले आहेत किंवा मला खूप सारे कमेंटसुद्धा आलेले आहेत, तेच आज आपण बघूया. मी वन बाय वन घेते. तर स्टार्टिंगला आहे ना अबाउट my education. तर पहिल्यांदा मी सांगते, माझी डिग्री कंप्लीट केली, म्हणजेच पोस्ट बेसिक BSc nursing. आता रिसेंटली 2 वर्ष झालं असेल मी माझी डिग्री कंप्लीट करून. Okay, next one, past job. आत्ता मी रिसेंटलीच मी माझा जॉब स्किप केला आहे, म्हणजेच 2 महिने झाले असतील. म्हणजे चॅनल सुरू करायच्या आधी जस्ट मी माझा जॉब स्किप केला. तर त्याचं रिझन काय आहे ना, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. नेक्स्ट वन, आता पास्ट जॉब काय होता, तर मी टीचर होते, नर्सिंग टीचर. तिथं पण मी 1 इयर एक्सपिरियन्स घेतलेला आहे नर्सिंग टीचरमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन is, कसे व्हिडिओ आवडतील बघायला तुम्हाला? Okay, that is not question. Video कसे तुम्हाला बघायला आवडतील मला हे विचारायचं आहे, म्हणजेच की तुम्हाला कशा रिलेटेड व्हिडिओ बघायला आवडतील, म्हणजेच कपलची व्हिडिओ आवडतील की about skin care, about makeup, about hair care किंवा अबाउट my daily routine किंवा काही कपल चॅलेंजेस किंवा ट्रॅव्हलिंगचे, रेसिपीचे, रांगोळीचे, जसे तुम्ही सांगता किंवा तुम्ही जसे मला सजेशन देताना तसे मी व्हिडिओ बनवेल. ओके, त्याच्यामुळे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आहे ना व्हिडिओ कोणते बघायला आवडतील. ओके, नेक्स्ट वन is, तू कुठे राहते? ओके, तर मी अहिल्यानगरमध्ये राहते, म्हणजे आम्ही अहिल्यानगरमध्ये राहतो. मी प्रॉपर सोलापूर जिल्ह्याची आहे, म्हणजे माझं माहेर जे आहे ते सोलापूर जिल्ह्याचं आहे. मी एज्युकेशनसाठी इकडे आले आणि त्याच्यानंतर मी लव्ह मॅरेज केल्यानंतर मग मी नगरचीच होऊन गेले. नेक्स्ट वन, तुझं एज्युकेशन. जसं की मी आत्ताच सांगितलं माझं एज्युकेशन काय म्हणून. माझी नर्सिंगमध्ये डिग्री कंप्लीट झालेली आहे, post basic BSc nursing. Next one, तुमचं लव्ह मॅरेज आहे का? तर ऑब्व्हियसली येस, आमच्या दोघांचं पण लव्ह मॅरेज आहे. नेक्स्ट वन, माऊ किती वर्षाची आहे? तर माझी मुलगी माऊ आहे, तिचं नाव माही आहे, बट मी तिला लाडानी माऊ म्हणते. तर माऊ आता कंप्लीट 7 वर्ष तिचे कंप्लीट झालेले आहेत, 8वं वर्ष तिला सुरू आहे. नेक्स्ट वन, लग्नाला किती वर्ष झाले? तर आमच्या लग्नाला आत्ता जूनमध्ये म्हणजे 4 जूनला 10 वर्ष कंप्लीट झालेले. सो आता 11 वर्ष सुरू आहे आमच्या लग्नाला आणि सक्सेसफुली आमचे 10 वर्ष कंप्लीट झालेले. So I am so happy. Next one. आणि हो, तुम्ही खूप सारं मला यूट्यूब शॉर्ट्सबद्दल खूप सारं प्रेम दाखवताय. माझे जवळपास 2.5 महिन्यामध्येच 1600 सबस्क्रायबरचा मी टप्पा पार केलेला आहे आणि जो लवकरच माझे वॉचर्स पण कंप्लीट होतात आहे. सो माझ्या लॉंग व्हिडिओला पण आहे ना खरंच खूप सारं प्रेम दाखवा. मी इथून पुढचे व्हिडिओज पण खरंच खूप इंटरेस्टिंग बनवणार आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सारं शिकायला भेटेल, ट्रॅव्हलिंग पण भेटेल, शॉपिंग पण बघायला भेटेल, रेसिपीज बघायला भेटतील, कुकिंगचे पण असतील खूप सारे व्हिडिओज आणि खूप सारे वेगवेगळे होम रेमेडीजसुद्धा मी माझ्या व्हिडिओजवरती टाकणार आहे. सो स्टे ट्यून आणि आत्तापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ ना तुम्हाला कशावरती बघायला आवडेल ते पण सांगा आणि अजून काही क्वेश्चन जर असतील ना ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.